नमस्कार, Sonali'sKitchen या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडलं जाणारं सुंदर असं डेझर्ट आणि ते म्हणजे फ्रूट कस्टर्ड recipe. अगदी सोपी आहे आणि झटपट होणारी आहे आणि सगळ्यांनाच खूप आवडते. तरी चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला आता फार वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला फ्रूट कस्टर्ड बनवायचे, त्यासाठी मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. गाईचं किंवा म्हशीचं घेऊ शकता. मी इथे गाईचं घेतलं आहे आणि 1 चमचा कस्टर्ड पावडर घेतली आहे आणि 3 चमचे साखर, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर सगळ्यात अगोदर कढईमध्ये दूध आपण घेत आहोत. दूध गरम करायला ठेवायचं आहे आपल्याला, पण दूध गरम होण्याच्या अगोदर आपल्याला थोडंसं त्यातलंच दूध काढून घ्यायचं आहे. हे पहा, कारण कस्टर्ड पावडरची आपल्याला थोडक्यात थोडीशी स्लरी बनवायची आहे. त्यासाठी मी इथे 2 चमचे दूध इथे कस्टर्ड पावडरमध्येच घालते. उकळायच्या अगोदरच थोडंसं काढून घेतलेलं आहे. हे पहा, आणि छान असं नंतर उरलेल्या दुधाला आपण छान अशी उकळी येऊ देऊ. हे पहा, दूध इथे छान उकळत आहे तोपर्यंत आपण हे जे कस्टर्ड पावडर घेतली होती ती छान अशी पातळ अशी पेस्ट म्हणजे करून घ्यायचे. याप्रमाणे आपल्याला याच्यातल्या ज्या गुठळ्या आहेत त्या मोडत जायच्या आहेत. याप्रमाणे यामध्ये तुम्ही पाहू शकता एकही गुठळी राहिलेली नाहीये आणि इथे कस्टर्ड पावडरची स्लरी आपली इथे तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता या प्रकारे पातळ स्लरी तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता आपल्या दुधालाही छान अशी उकळी येऊ लागलेली आहे. दूध छान उकळल्यानंतर पुन्हा एकदा हे असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे मी 3 चमचे साखर यामध्ये घालणार आहे. हे पहा, मी 3 चमचे साखर घेतली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण एवढ्या साखरेमध्ये एक नंबरच कस्टर्ड म्हणजे छान कस्टर्ड होतं, कारण जास्त साखरेची इथे आवश्यकता नाही आहे, कारण की फ्रूटमध्ये ऑलरेडी गोडवा असतोच, त्यामुळे जास्त साखर इथे नाही घातली तर उत्तमच. हे पहा, त्यानंतर आपण हे जे करून घेतलेले कस्टर्डची स्लरी आहे कस्टर्ड पावडरची, ती पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ, कारण त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर असल्यामुळे ते पुन्हा एकदा सेटल होतं खाली, त्यामुळे पुन्हा एकदा मिक्स करत जायचं आहे आणि एका हाताने ढवळत ढवळतच आपल्याला मिक्स करत जायचं आहे, कारण ते काय होतं लगेचच त्याच्या गुठळ्या व्हायला सुरुवात होतात, त्यामुळे आपल्याला असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या दुधालाही छान अशी उकळी येऊ लागलेली आणि छान असं दाटसर होऊ लागले दूधही, हे पाहू शकता तुम्ही. अजून एक 2 ते 3 मिनटं आपल्याला अजून थोडंसं दाटसर करून घ्यायचं आहे. हे पहा, छान असं ही कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करू, कारण थंड झाल्यावरती हे काय होईल, अजून घट्ट होईल. हे पहा, आता मी एक बाऊल घेतलेला आहे आणि बाऊलमध्ये हे पूर्ण थंड झाल्यावरती आपल्याला हे काढून घ्यायचे. म्हणजे आपल्याला थोडक्यात हे रूम टेम्परेचरलाच थंड करून घ्यायचं आणि नंतर एका बाऊलमध्ये काढून घेऊ आणि फ्रीजमध्ये आपल्याला सेट करून घ्यायचं. हे आपलं कस्टर्ड आहे, हे आपल्याला छान असं फ्रीजमध्ये ठेवून सेट करून घ्यायचं 1-2 तास, म्हणजे थंड खायला एक छान लागतं आणि थोडंसं दाटसरही होईल. त्यामुळे काय करूयात, आपण यावरती झाकण ठेवणार आहोत. हे पहा, झाकण ठेवायचं आहे आणि छान असं एक तासभर तरी, 1 तास किंवा 2 तास आपण फ्रीजमध्ये सेट करायला ठेवणार आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता, इथे कस्टर्डमध्ये टाकण्यासाठी इथे फ्रूट्स घेतले, त्यामध्ये डाळिंब घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी केळी घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर चिक्कू, त्यानंतर काळी द्राक्ष, नंतर आपली हिरवी द्राक्ष आणि सफरचंदाचे तुकडे सगळे स्लाइस करून घेतलेले आहेत. त्यानंतर तुम्ही पाहू शकता 1-2 तासानंतर इथे आपलं कस्टर्ड तयार झालेलं आहे, छान सेट झालं आहे. कधी कधी काय होतं, कस्टर्ड पावडर जास्त पडलं की खूप असं घट्ट होतं आणि गुठळ्या तयार होतात, त्यामुळे कस्टर्ड वापरताना प्रमाणातच वापरायचं आहे. त्यानंतर आपण इथे बाऊल सजवून घेऊयात. एका बाऊलमध्ये मी इथे थोडेसे डाळिंबाचे दाणे घेतलेले आहेत. त्यानंतर हे जे करून घेतलेले जे कस्टर्ड आहे हे यावरती घालूयात. हे पहा, या पद्धतीने खूप छान. आणि त्यानंतर इथे यामध्ये घालू 2-2 चमचे आपल्याला सफरचंद कापून घेतले ते घालूयात. यामध्ये सफरचंदाचे तुकडे घालून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये चिक्कू घालूयात. तुमच्याकडे जी फळं असतील ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. फक्त एक टिप लक्षात ठेवा, शक्यतो आपल्याला थोडीशी आंबट वगैरे या पद्धतीचे काही घालायचे नाहीत फळं, सगळी गोडच घालायची आहेत. त्यानंतर थोडेसे आपण केळीचे तुकडे, त्यानंतर काळी द्राक्षेचे तुकडे आणि जी आपली पिवळी द्राक्ष आहेत हिरवी ती आपण घालूयात यामध्ये. आणि पुन्हा एकदा वरतून हे जे कस्टर्ड आहे हे घालूयात, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण सजावटीसाठी पुन्हा एकदा थोडेसे डाळिंबाचे दाणे, थोडेसे द्राक्ष, काळे द्राक्षाचे तुकडे, त्यानंतर पुन्हा एकदा आपण ही हिरवी द्राक्ष घालून तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. आपलं इथे कस्टर्ड मस्त असं फ्रूट कस्टर्ड तयार झालेलं आहे. घरी कुणी पाहुणे आले तरी एकदम खुश होऊन जातील बरं का, एवढं छान आणि चवीला एक नंबर लागतं. आता वाट कसली बघताय, पटकन हे कस्टर्ड खायला आणि मला सांगा कसं झालेलं आहे.
तर मंडळी, कशी वाटली आपली फ्रूट कस्टर्डची रेसिपी? आहे की नाही एकदम छान? अहो असणारच ना. तुम्ही ही रेसिपी संध्याकाळी म्हणजे समर सीझन मध्ये तर हमखास ट्राय करू शकता. त्याचबरोबर तुमच्या घरी कोणी पाहुणे येणार असेल तरी ही रेसिपी थंडगार रेसिपी म्हणजे थंडगार डेझर्ट म्हणून तुम्ही हे नक्कीच फ्रूट कस्टर्ड ट्राय करू शकता. लहान मुलांना नक्कीच आवडणार आहे, त्याचबरोबर मोठ्या माणसांनाही नक्कीच आवडेल अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. इतरही व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती सुद्धा चेक करा. त्या सुद्धा नवनवीन रेसिपी ट्राय करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.